आता मी हे आपले स्वामीजी आहेत बाहेर काढते, अजून त्याच्याबरोबर काय आहे ते पण दाखवते. खूप छान असे मुकुट घेतलेले आहेत मी देवाला. इथं दोनशे रुपयाला एक मुकुट आहे, पण त्यांनी थोडंसं मला डिस्काउंट करून दिलेलं आहे. ए अरू बाबा आवर पटकन,
जेवतो पहिला.
बाप्पाचं बनेल आता, पप्पाची बनेल पण ठेवू नको तू. तर ढापायला लागलंय पोरग एकीकडं पोरगी एकीकडं आणि ओरडत बसतात, माझं काही ठेवत नाही ते म्हणून. अवघड आहे बाबा.
तिथं एक डझन कसं बसलं ग?
ते बस एकशे चाळीस रुपयाला.
हो.
तर ह्या ही मूर्ती सगळ्यांना आवडली, कुठून कुठपर्यंत आहे तुम्हाला कळत असेल. नवीन वस्त्र आणलेलं आहे स्वामींसाठी पिवळ्या कलरचं. बाकीचं दाखवते, पहिला मूर्ती साईडला व्यवस्थित ठेवते, कारण फायबर आहे.
हम्म. हाय.
हा पण कसं आहे ना की कशाला उगाच आपल्याकडून धक्काबुक्की.
हं, हाय बरं आहे का बघू.
हो फायबर आहे. आईला मया आली स्वामींची.
हं, बरोबर आहे.
तर ही मूर्ती केवढी आहे तुम्ही बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असेल छोटीशी. आता मी अशी पोटाशी धरलेली आहे.
स्वामींचं काढलंय हे जेवण.
काय काय नाही घे, आता मी असं बरोबर पोटाशी घेतलेली आहे. तर बघा इथपर्यंत आलेली आहे, म्हणजे ही एवढी मोठी मूर्ती आहे.
छान आहे.
आणि यांना ना साडेचार, हा पण फायबर आहे, चांगला आहे, मजबूत आहे, अभिषेक वगैरे घालायला सगळं हे आहे.
किती हजारीला? साडेचार हजार. हां हां
बाकीचे जे आहे ते आता मुंबईच्या आईकडे जे आहे ना ते अभिषेक घालून घालून त्याची स्किन जी आहे ती म्हणजे हे ढपलं म्हणा, कलर निघणं म्हणा, या अशा गोष्टी होतात.
हां होते ते.
आणि हे जे आहे ना हे फायबर असल्यामुळं म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाहीये, व्यवस्थित.
हां हां, हाय असंच राहते.
हा हाय असं व्यवस्थित राहत आहे.
हां, हो, ही फायबर आहे. हां
त्यामुळे अभिषेक वगैरे घातला, सगळे झालं. फक्त आता वरून जो कलर दिलेला आहे ना तो हिना अत्तर लावून केमिकल युक्त काय वापरायचं नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाहीये.
हां हां.
छान असं.
होय, छान आहे अगं मूर्ती, मस्त आहे.
आता यांची साडी करूया, पण त्याच्या आधी ना मी तुम्हाला अजून एक दाखवते, इथंच ठेवते यांना. तर हे हे त्यांनी मला तसेच दिले बरं का, स्वामींबरोबर फ्रीमध्ये दिलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे अंगावर टाकण्यासाठी मुखवट मी मागितलेला, पण ते म्हणले मी तुम्हाला नंतर व्यवस्थित बनवून देतो.
भारी.
हे जर हे जे आहे ना पूर्ण वेल्वेट आहे, एकदम सॉफ्ट असं वेल्वेट आहे.
ही कशी घालायची टोपी येणार यांची?
त्यांची नाही, त्यांची नाही.
ही याची आहे का मूर्ती?
आणि दुसरा अजून एक दिलाय, सेमच दिला खरं त्यांनी, दोन टाकले. बनलं असू दे आता त्यांना, जसं त्यांचा ठेव इथं खाली ठेव, नंतर घालायचं त्यांना सोबत.
ही कोणाची? यांची. हां.
अजून त्यांनी अगरबत्त्या वगैरे दिलेल्या, ती पिशवी कुठे आहे बघायला पाहिजे, बहुतेक आत गेली आहे तिकडं. अगरबत्त्या अजून काय दिलेलं आहे त्यांनी.
तर हे आपल्या छोट्या स्वामींना आणलेलं आहे बरं का मी. हे बघा किती क्यूट आहे, मस्त आहे ना. आपल्या देवघरामधील आत आहेत ना ते पितळेचे आहेत, त्यात वर्क आहे. आणि हो हा आणि हो मुखवटे बघा, दोनशे रुपयाला एक मुखवटा आहे.
साडेचार हजार.
मला पाचशेला मला सहाशेला म्हणजे सहाशेला मला त्यांनी किती दिले, चार दिले. पण मुखवटे म्हणजे मुखवटे आहेत. हे बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवेन, कारण कसं फक्त असं रेग्युलर नाही, रेग्युलर मी तेच वापरणार आहे. कारण कसं पाण्यात जा, ह्याच्यात जा, त्याच्यात जा, लय गोंधळ होते. स्पेशल ह्याला वापरायचे, कारण वर्क छान आहे, मजबूत आहे सगळं, त्याला काम पण तसं केलेलं आहे ना. हा बघा किती सुंदर आहे बघा, मस्त आहे ना. आणि मागं ऍडजस्ट करण्यासाठी ना बऱ्यापैकी दिले, इतर ह्याला नसतं बरं का, पण याला ना पूर्ण ऍडजस्ट करण्यासाठी. हे बघा छान आहे आई,
छान आहे, मस्त आहे, मस्त.
म्हणजे दीडशेच्या आसपास तुम्हाला मिळून जाईल जास्त मध्ये घेतलं तर. हे बघा, हे बघा मस्त आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल भरभरून कमेंट करण्यात आल्या, भरभरून प्रेम देण्यात आलं आणि जे काही गिफ्ट आलेले होते ते सगळे आवडले, सगळ्या जणींना आवडले. आणि त्यातलंच जो दिवा आहे तो मी आज लावणार आहे. बरं, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मला बोलायची होती, ती म्हणजे ही की भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला सेवा करायची आहे गं, सगळं करायचं आहे, पण आम्हाला पुस्तक मिळत नाही, पोथी मिळत नाही, कुठला ग्रंथ मिळत नाही. खूप कमेंट होत्या. तर त्याच्यासाठी सांगते की तुमचीसुद्धा सोय केली म्हणायला हरकत नाही. पण हो, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल, सगळं अवेलेबल असेल आणि फक्त जायचं कधी आणि आणायचं कधी म्हणून जर तुम्ही करत असाल तर लक्षात ठेवा की तिथे आपलं कधीच काम होत नाही. आपण करायचं म्हणलं तरी आपल्याला ती पोथी मिळत नाही. हे का सांगते मी, ज्यांना जवळपास केंद्र नाही, उपलब्ध होत नाही, त्यांना मी आता एक नंबर देईन. त्या ताईंची ही एक सेवाच आहे, ती सेवा करते. ती सेवा कशी करते ती पण सांगेन मी तुम्हाला.
तिचं असं म्हणणं आहे की ज्यांना ज्यांना सेवा करायची आहे त्यांच्यासाठी ती फ्रीमध्ये स्वामींची जी पोथी आहे ती पाठवते. का तर ती पण एक सेवा आहे, जी सेवा मी गेली दोन वर्षापूर्वी आधीच्या घरात होते ना तेव्हा मी केलेली होती. भरपूर प्रमाणात, म्हणजे त्याचं लिमिट नाही, एवढ्या प्रमाणात मी पण एक रुपयाही न घेता पोस्टाने पोती पाठवल्या होत्या. पण बऱ्याच जणींचा योगायोग असा होता की पाठवलेल्या पोती त्यांच्या बॉक्स जे असतं ना बाहेर, काय म्हणतो ते आपण, कसलं बॉक्स असतं ज्याच्यामध्ये लेटर बॉक्स, त्याच्यामध्ये येऊन पडलेल्या त्यांना माहीतच नव्हत्या. ते जे योग्य वेळ असते ना त्या वेळेला त्यांना माहीत झालं. त्यांनी जेव्हा ते बॉक्स लेटर बॉक्स खोललं त्यावेळेला बऱ्याच जणींना त्यातून पोत्या सापडल्या. तोपर्यंत मला मेसेज टाकत होत्या की ताई मला मिळालंच नाही, मिळालंच नाही. कारण ती एक वेळ असते, वेळेनुसार येत असतं. बऱ्याच जणींना मिळालं, बऱ्याच जणी सेवेला लागल्या. त्याच पद्धतीनं ती सुद्धा ताई ती सेवा करत आहे. तिनं मला मेसेज केलता, मग मी तिला सांगितलं ईमेलवर कॉन्टॅक्ट कर. तिनं तिचा नंबर दिलेला आहे, मी तुम्हाला इथं जरूर देईन. ज्यांना कुणाला पोती उपलब्ध होत नाही त्या ताईंकडून बिनधास्त मागा. स्वामींना बोलवण्याची तयारी आपण जेव्हा ठेवतो तेव्हा लक्षात ठेवा की स्वामी आपल्याकडे येतात. आणि ज्यावेळेला आपण जिद्द पकडतो की माझं एखादं काम करा स्वामी, मग मी तुम्हाला घरी घेऊन येईन, तर तिथं आपली जिद्द उपयोगाची नाही. कारण का तर तुम्ही त्यांना आणायला जेव्हा जाल, तुम्ही धडपड कराल, त्यावेळेला तुम्ही न बोलवता नाही म्हणलं तरी तुमच्या घरी स्वामी येतील, हे मला गॅरंटी आहे. हे मी त्या ताईंसाठी बोलत आहे की ज्या अडून असतात, माझं हेच झाल्यावर मी तेच करेन, माझं तेच झाल्यावर मी तेच करेन, त्यांच्यासाठी मी उत्तर दिलं, तुम्ही स्वतः जा, स्वामी यायला तयार आहे. अजून एक म्हणेन की खूप कमी लोकं आहेत जी बोटावर मोजण्याजोगे असतील, त्यांच्याकडे स्वामी न बोलवता सुद्धा येतात. त्यांच्या मनात ध्यानात नसताना सुद्धा स्वामी येऊन ते सेवेला लागतात. पण हो, याच्यासाठी खूप मोठं काहीतरी एक लागतं, भाग्य म्हणा, कर्म म्हणा, नशीब म्हणा. अन्यथा प्रयत्न केला की सगळं म्हणजे हे होतं. आणि तुम्ही नंबरवर कॉल करा, पण पहिली गोष्ट पत्ता व्यवस्थित द्या. माझ्याच वेळेला एवढा गोंधळ होता ना की कोण नंबरच देत नव्हतं, कोण पिनकोड टाकत नव्हतं. तुमचं नाव, तुमचा तालुका, जिल्हा, ज्या गल्लीबोळात राहता तिथला जवळपासचा ॲड्रेस, पिनकोड अवश्य टाका आणि तुमचा मोबाईल नंबर टाका, तुम्हाला पोथी मिळून जाईल. ज्यांची ज्यांची इच्छा होती त्यांच्यासाठी हा मार्ग रिकामा झालेला आहे, घरपोच पोथी मिळून जाईल. आणि ज्या ताई पाठवणार आहेत त्या ताईला सांगेन, तुझे सुद्धा मनापासून आभारी आहे की माझ्या खूप साऱ्या त्या ताई आहेत ज्यांना सेवा करायची होती, त्यांच्यासाठी तुझ्यामुळे रस्ता रिकामा झालेला आहे, त्यामुळे तुझे सुद्धा आभारी. आज ना भावना अशा जाग्या होत होत्या ना माझ्या की मी खरंच स्वामींना अंघोळ घालत आहे. अगदी पंच अमृत पाणी म्हणा, चोळून म्हणा, अशा पद्धतीनं मला आज फील येत होता. कारण मला ही मूर्ती तेवढ्यासाठीच पाहिजे होती की आप तो एक पाच मिनिटाचा काळ वेळ जो काही आहे त्यामध्ये आपण स्वतः अनुभवतो की आपण स्वामींना खरे अंघोळ घालत आहोत. म्हणून तर ही मूर्ती घेण्याचं कारण होतं. बाकी गुरूंच्या मूर्त्या तुमच्याकडे किती जरी असल्या तरी त्याला हरकत नाही.
पण हो, देवघरामध्ये ठेवताना तुम्ही एकच मूर्ती ठेवा. ही पहिल्यांदा आणलेली आहे म्हणून अभिषेक केलेला आहे. रेग्युलर जो अभिषेक असेल तो माझ्या त्याच मूर्तीचा रे रेग्युलर अभिषेक असेल, कारण स्थापना करताना मी त्या मूर्तीची अशा पद्धतीने केली होती की ती कायमची देवघरामध्ये राहील म्हणून. आणि हे जे स्वामी आहेत यांचा अभिषेक मी करेन, पण असं स्पेशल दिवस किंवा गुरुवारचा वगैरे असं करेन, पण रेग्युलरची जी काय पूजा असेल ना ती त्या स्वामींची होणार आहे. बाकी मूर्ती अनेक असू दे, पण स्वामी एकच आहेत. जिथे आपला भाव आहे, जिथे आपला विश्वास आहे, जिथे आपली श्रद्धा आहे तिथे स्वामी आहेत. आता स्वामींची स्थापना करून घेतली आणि जे हिना अत्तर होतं ना एकदम कमी प्रमाणात लावलं. मेघाने पाठवलेलं हिना अत्तर, पुन्हा मला दोन गिफ्टमध्ये आलेले हिना अत्तर खूप छान आहेत. आणि मेघाने जे पाठवलेलं होतं ना त्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात, म्हणजे मी म्हणेन की नाच्या बराबर केमिकलयुक्त आहे. ही मूर्ती कुठून घेतली, बाकीचं साहित्य कुठून घेतलं, वस्त्र कुठून घेतलं याचा व्हिडिओ मी दिलेला आहे. तरी पण त्या दादांचा पत्ता असू दे, नंबर असू दे, मी इथं देईन. त्यांना कॉन्टॅक्ट करा, घरपोच मागून घ्या. माझं फक्त नाव सांगा, म्हणजे त्यांना कळेल की बाबा हां ताईंकडून आलेले आहेत, तुम्हाला व्यवस्थित देतील. पंचामृताचं जे काही पाणी आहे ते मी काय करते, एरवी झाडांना ओतत होते, पण जेव्हापासून पिल्ली आपली आठ पिल्ली घरी जेव्हा आली तेव्हापासून जे काही मी पंचामृताचं पाणी होतं ते माझ्या पिल्लांना प्यायला दिलेलं होतं. मी तुम्हाला आज सांगते, कारण बऱ्याच जणांना वाटेल की अरे देवाला घातलेलं पाणी त्यांना, कारण ते दूध, दही, तूप सगळं आहे त्याच्यामध्ये आणि ते ओतून देणं मला योग्य वाटत नव्हतं. तेवढंच त्यांच्या मुखामध्ये जाईल म्हणून जेवढा दिवस ती होती तेवढा दिवस पंचामृताचं जेवढं काही असेल पाणी, थोडं असो जास्त असो, मी त्यांच्या जेवणामध्ये ॲड करायची. आणि जेवण जरी समजा घालून माझा अभिषेक झाला असला तरी मी त्यांच्या भांड्यामध्ये नेऊन ओतायची. यातलं पाणी आतासुद्धा आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं, एक एक चमचा, आणि बाकीचं पॅन्थर आणि शेरूला मी दिलेलं आहे प्यायला. कारण बघा की आपण कुठलाही अभिषेक करतो, करा अभिषेक, पण ते असं इकडं तिकडं ओतण्यापेक्षा एखाद्या मुखात गेलेलं चांगलं. आणि मी म्हणेन की त्या पंचामृताचा जो काही अभिषेकाचं पाणी पिऊन पिलांना खूप छान आशीर्वाद मिळाला म्हणेन मी. असं आता तिथलं सगळं झालं आणि वरचे जे सगळं होतं ना ते गुरुवारचं मी सगळं काढतेच, व्यवस्थित सगळं हे करते. त्याच्यासाठी थोडासा एक पाच मिनिटाचा वेळ लागतो, बाकी सगळं होऊन जातं. आईचं मात्र एक होतं बघा, आई कशा मूर्त्या घेऊन बसलेली होती किंवा फोटो घेऊन बसणं म्हणा, मायेनं तोंडावरून हात फिरवणं. कारण कसं असतं ना बघा की जेव्हा तुम्हाला काही प्रचिती येते त्यावेळेला तुमची श्रद्धा जी आहे ती डबल वाढली जाते. तसंच झालेलं आहे आईचं. आणि आमच्या थ्रू आईला सगळ्यांना माहीत झालेलं होतं की बाबा हां स्वामी समर्थ महाराजांची पूजा केली जाते, असं अभिषेक असतो, हे ते हे तिला कधी माहीत झालं की ज्यावेळेला मी करायला लागली त्यावेळेला माहीत झालं. असो किती सुंदर दिसते बघा आजची पूजा. बाकी गुरुवारची पूजा जी आहे ती मी मांडून घेतलेली आहे.
बरं, एक तुम्हाला अपडेट द्यायची होती. काल ना बऱ्याच जणींना दागिने खूप आवडले. ज्यावेळेला मी मंगळसूत्र वगैरे सगळं शेअर केलं ना, तर मंगळसूत्र मात्र बऱ्याच जणींना आवडलं आणि ते मी आधी घातलं आणि त्याचं प्रमोशन मी शेवटला केलं. ॲक्च्युली तिचं प्र म्हणजे प्रॉपर प्रमोशन मी अजून एकदा करणारच आहे, कारण मला कसं वाटतं की जे चांगलं आहे, जे बेस्ट आहे, आपल्या बजेटमध्ये आहे, तर त्या ताई जर काही काम करत असेल तर जाऊ दे, डबल टिबल जेव्हा कधी घालेन तेव्हा मी नंबर देत असते, सांगत असते, बोलत असते. तर ते काय प्रॉपर प्रमोशन नव्हतं, पण सगळ्या जणींना आवडलं, खूप जणींना आवडलं. पण नंबर मागण्यात आला का, तर तो पार्ट पुढं होता. ज्या पार्टमध्ये बसून मी तुम्हाला दागिने दाखवले तिथं प्राईज वगैरे तीनशेच्या आसपास किंवा तीनशेच्या पुढं मिळू शकतं तुम्हाला. तिथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, सगळी डिटेल्स माहिती दिलेली आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा तिला कॉल करा आणि मग तुम्ही ऑर्डर करू शकता. असो, चला आता पूजा वगैरे सगळं झालं, आई जेवायला लागल्या. आपला आहे आपला गुरुवार, आपलं लागायचं इथून पुढे एडिटिंग करायचं, आपल्या आपल्या कामाला लागायचं, <laughs> आपल्याला काही नाही ते त्यांचं. आम्ही आमच्या ह्याच्यात, आई घरी जायच्या वडीमध्ये, कारण
आणि त्यांचे काम आहे म्हणून सांगितलं.
तेच की त्यांचं काम ते करायला, मी माझं काम करायला. हे बघा
कारण मिस्त्रीला कसं आहे, खानाखुणा सगळ्या माहित असते ना, कुठं काय बघायचं, कुठं काय. हां हां.
हाय मावशाना, कसे आहात? हा मावशाना, कसे आहात?
पुढं
मग मी आता इथनं बाहेर पडणार होतो एक तासाभरात.
काय
पुढं.
पुढं?
बर बर.